एकीकडे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांचा जोर वाढू लागला असतानाच राज्यातील 29 महानगरपालिका क्षेत्रामध्ये मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती आज घोषणा होत आहे. या घोषणा होण्याच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमधून सगळ्यात मोठी घडामोड शिवसेनेसाठी, उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाची बाब अखेर समोर येत आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये वेगळंच वातावरण तयार झालं असून महाराष्ट्रामध्ये जरी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात निकाल गेला असला तरी देखील नगरसेवक उद्धव ठाकरेंचे अजित पवारांपेक्षा जास्त आलेले आपण पाहिलेत आणि आता त्यालाच अनुसरून मुंबईमधून सगळ्यात मोठा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होतोय. जवळजवळ 800 पदाधिकारी हे एक गठ्ठा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. या प्रवेशाला मुंबईमधून सगळ्यात मोठं वळण मिळतंय ठाकरेंच्या सत्तेचं. मित्रांनो, कोण कोण आहेत प्रवेश कोणकोणत्या पक्षातून होत आहेत, 800 पदाधिकाऱ्यांचे प्रवेश बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावरती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जबर धक्का आता बसण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईच्या बहुतांश भागातून भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये युती होत असल्याकारणाने युती झाल्यामुळे जागा न मिळाल्यामुळे आता अनेक पदाधिकारी सामूहिक राजीनामे देण्याच्या तयारीमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टी शिंदे गटाला 52 जागाच्या वरती जागा सोडायला तयार नाही, तर एकनाथ शिंदेची शिवसेना जवळजवळ 120 जागांवरती अडून आहे. अशा कुंपणावरती असलेल्या सगळ्याच नेत्यांना आता आपली सीट फिक्स आहे का, आपली जागा फिक्स आहे का असं म्हणण्याची वेळ आली असून त्यांनी आता पुन्हा उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येण्याचा निर्णय घेतला आहे. एकीकडे खिंडार पडते तरी देखील 800हून अधिक राजकीय सामाजिक पदाधिकाऱ्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होणारा प्रवेश मुंबई महानगरपालिकेचं निवडणुकीनंतरचं चित्र आता तुम्हाला समोर दाखवत आहे. नेमके कोण आहेत प्रवेश, कोणी कोणी केलाय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेशाचा निश्चय, तर बघूया कोणकोणत्या नेत्यांची लागली आहे रांग सविस्तरपणे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलंय असं सध्या सगळीकडे चर्चा आहे. दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती नसल्याकारणाने महाराष्ट्रामध्ये फटका बसल्याचं चित्र सगळ्यांना समोर दिसत होते. आता मात्र दोन्ही बंधूंची युती, एक गट्टा मराठी मतं, मराठी माणसांनी ठरवलेला मुंबईवरचा ध्यास आणि निर्णय पक्का, यामुळे मुंबईचं वातावरण ठाकरेंच्या बाजूने फिरण्यासाठी आता अनुकूल असं वातावरण तयार झालं आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे हे जरी महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यामध्ये फिरले नसले तर देखील 421 एवढे नगरसेवक येणं ही उद्धव ठाकरेंसाठी अभिमानाची बाब आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत त्यांनी सभा घेतल्या आणि त्यांना यश मिळालंय. मात्र जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंनी महाराष्ट्र जर पूर्ण फिरले असते, महाराष्ट्रामध्ये जर चक्कर मारल्या असत्या, सभा घेतल्या असत्या तर चित्र वेगळं दिसलं असतं, असं राजकीय जाणकारांचं मत व्यक्त होत आहे. आगामी महापालिका निवडणुका तसंच मुंबईच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंची साथ अनेक नगरसेवक, कार्यकर्ते, संघटनेच्या महत्त्वाच्या पदावर असलेल्या नेत्यांनीही सोडलेली होती. आपणास माहीत आहे, शिंदेगटात गेलेले बहुतांश नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक होते. आता मात्र त्यांच्यातच चलबिचल सुरू झाली असून आपण सगळ्यात मोठी चूक केली असं त्या सगळ्या नगरसेवकांना वाटू लागलंय. पण मुंबईमध्ये आजचा दिवस ठाकरेंसाठी महत्त्वाचा ठरला आहे, कारण तब्बल 800 राजकीय पदाधिकाऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे आणि हा प्रवेश उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा आहे. भांडूप, विक्रोळी या भागातून 800हून कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. आमदार सुनील राऊत आणि माजी आमदार रमेश कोरगावकर यांच्या उपस्थितीमध्ये हे प्रवेश पार पडलेत. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरे आता भाजपला टक्कर देण्यासाठी आता तयार झालेत आणि ही टक्कर अतिशय जोरदार असेल, जिथे ठाकरेंचा विजय होईल असं राजकीय सामाजिक नेत्यांना आता मुंबईत वाटू लागलं आहे. मित्रांनो, हीच लढत ठाकरे आगामी काळात निकालाच्या अगोदर काय होतंय ते आपल्याला बघावं लागेल, परंतु उद्धव ठाकरेंची ही लढत मात्र दमदार आणि शानदार असेल हे कोणीही नाकारू शकणार नाही. प्रतिक्रिया द्या.